महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुका संपल्यानंतर लगेचच कोणी कोणाला मदत केली, कोणी कोणाचा प्रचार केला नाही, कोणाचा उपयोग झाला नाही अशा चर्चांना, आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली. शिंदे गटाचे नेते गजानन किर्तीकर यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी शिशिर शिंदे यांनी केली. त्याला भाजपच्या प्रवीण दरेकर यांनीही दुजोरा देत किर्तीकर यांच्याबाबत शंका उपस्थित केली. अशातच शिंदे गटाचे आनंदराव अडसूळ यांनी या वादात उडी घेतली. किर्तीकर यांच्यावर कारवाई झाली तर मलाही वेगळा विचार करावा लागेल असा इशारा अडसूळ यांनी दिला. या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांनी घेतलेल्या भूमिकांमुळे शिंदे गटातली धुसफूस आता समोर येत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे 4 जून नंतर शिंदे गटातले नेते ठाकरेंकडे जाण्यासाठी परतीचे दोर लावू शकतात असं बोललं जातंय. पण शिंदे गटाचे असे कोणते नेते आहेत जे लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर शिंदेंच्या नावेतून उड्या मारू शकतात आणि कशामुळे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. यात पहिलं नाव येतं ते शिंदे गटाचे मुंबई उत्तर पश्चिमचे विद्यमान खासदार गजानन किर्तीकर यांचं. किर्तीकर यावेळी पुन्हा एकदा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. उमेदवारीसाठी त्यांनी भाजपवर टीका करायलाही मागे पुढे पाहिलं नाही. विरोधात ठाकरे गटाकडून आपला मुलगाच मैदानात असणार हे माहीत असतानाही ते आपल्या दाव्यावर ठाम राहिले. पण शेवटच्या क्षणी दुसरा कोणताही चेहरा नसल्यानं शिंदेंनी ठाकरेंचे आमदार रवींद्र वायकर यांना आपल्याकडे घेऊन त्यांना उमेदवारी दिली. कीर्तिकरांचा पत्ता कट झाला, पण ते वायकरांच्या प्रचारात दिसले. पण तरीही त्यांनी आपला मुलगा अमोल किर्तीकर यांना छुपी मदत केल्याचं बोललं गेलं. कुटुंबाचा विरोध असतानाही मी शिंदेंसोबत आल्यामुळं एकटे पडल्याचं त्यांनी जाहीरपणे बोलून दाखवलं. किर्तीकर यांच्या याच भूमिकेमुळं शिंदे गटात त्यांच्याबद्दल नाराजीचा सूर आहे. खरं तर गजानन किर्तीकर सगळ्यात शेवटी शिंदे गटात सहभागी झालेले खासदार होते. शिंदे गटात येऊनही त्यांनी ठाकरेंच्या विरोधात कधीही आक्रमक भूमिका घेतली नाही. आपल्या मुलाला उमेदवारी दिल्यामुळं ठाकरेंबाबत किर्तीकर यांच्या मनात सॉफ्ट कॉर्नर असणं नाकारता येत नाही. शिंदे गटात असले तरी गजानन किर्तीकर यांचा अमोल कीर्तीकरांसाठी फायदा झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे जर अमोल किर्तीकर निवडून आले तर त्यामध्ये गजानन किर्तीकर यांचाही मोठा वाटा आहे. त्यात एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून गोरेगाव भागात त्यांची ताकद आहे. अशात एकनाथ शिंदेंच्या विरोधात भूमिका घेणं पण ठाकरेंबद्दल टोकाची भूमिका न घेणं यामुळं उद्धव ठाकरेही गजानन कीर्तीकरांसाठी दरवाजे खुले करू शकतात अशी चर्चा आहे. त्यामुळे शिंदे गटात राहून नेत्यांची नाराजी आणि कारवाईचं दडपण सहन करण्यापेक्षा ठाकरेंकडे जाऊन गद्दारीचा शिक्का पुसणं आणि आपल्या मुलाचं राजकीय करिअर सेट करण्यासाठी किर्तीकर शिंदेंच्या नावेतून उडी मारू शकतात असं बोललं जातं. दुसरं नाव येतं ते म्हणजे आनंदराव अडसूळ आणि त्यांचे चिरंजीव अभिजित अडसूळ यांचं. अमरावतीचे 2 टर्म खासदार असलेले आनंदराव अडसूळ यांचा 2019 मध्ये नवनीत राणांनी पराभव केला. राणा तेव्हा राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून आल्या होत्या. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर ही जागा सेनेच्याच वाट्याला येणार असा अडसूळांचा अंदाज होता. त्यामुळे त्यांनी हवेचा अंदाज घेत शिंदेंसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आपला मुलगा अभिजित अडसूळ यांना अमरावतीतून उमेदवारी मिळावी यासाठी अडसूळ जोरदार प्रयत्न करत होते. पण जागा वाटपात भाजपनं हट्ट कायम ठेवला आणि नवनीत राणांना कमळाच्या चिन्हावर मैदानात उतरवलं.
गेल्या 5 वर्षात राणा दाम्पत्याच्या विरोधात अडसूळांनी फळी उभी केली होती. मोदीजी से बैर नाही लेकिन राणा तेरी खैर नाही अशी घोषणा अभिजित अडसूळ यांनी दिली होती. त्यामुळे ज्यांना विरोध केला, ज्यांच्यामुळे आपला पराभव झाला, त्याच नवनीत राणांना महायुतीत भाजपनं तिकीट दिल्यामुळं अडसूळ पितापुत्र चांगलेच नाराज झाले होते. अभिजित अडसूळ यांनी अपक्ष लढण्याची तयारीही दर्शवली होती, पण त्यांची समजूत काढण्यात आली. आता भाजपनं अडसूळांची समजूत काढली असली तरी अडसूळांची नाराजी लपून राहिलेली नाही. अडसूळ पितापुत्रांनी राणांच्या प्रचारात सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं नाही. शिंदेंसोबत राहून आपलं आणि आपल्या मुलाचं राजकीय पुनर्वसन होणार नाही याचा अंदाज अडसूळांनाही आल्याचं बोललं जातं. त्यामुळे त्यांची पुढची भूमिका काय असणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यातच कीर्तिकरांवर कारवाई झाली तर आपल्यालाही वेगळा विचार करावा लागेल या त्यांच्या विधानामुळं आता ते शिंदेंची साथ सोडणार का या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. तसंच या निवडणुकीत मविआनं बऱ्यापैकी आघाडी घेतल्याचं वक्तव्यही अडसूळ यांनी केलं. मला देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांनी अमरावतीची जागा भाजपला हवी असल्याचं सांगितलं, त्या बदल्यात राज्यपाल करण्याचं आश्वासन देण्यात आलं, त्यामुळं आता मला काय देणार ते पाहायचंय असंही अडसूळ यांनी म्हटलंय. दुसरीकडं अमरावतीतून लढण्यासाठी प्रभावी उमेदवार नसल्यामुळं ठाकरेंना ही जागा काँग्रेसला सोडावी लागली होती. त्यामुळं राजकीय स्पेस मिळवण्यासाठी अडसूळ पितापुत्र नावेतून उतरायचा डाव खेळणार का अशी चर्चा आहे. तिसरं नाव आहे ते म्हणजे bhavana gawali यांचं. 1999 पासून 2019 पर्यंत सलग 20 वर्ष शिवसेनेच्या खासदार राहिलेल्या bhavana gawali हे यवतमाळ वाशिममधलं बडप्रस्थ. त्यांचे वडील पुंडलिकराव गवळी हे बाळासाहेबांचे अत्यंत विश्वासू. विदर्भात शिवसेना रुजवण्यात पुंडलिकराव गवळी यांचा मोठा वाटा होता. पण शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर भावना गवळींनी शिंदेंची साथ दिली. त्यांच्या मागे ईडीचा ससेमिरा लागल्यामुळेच गवळींनी हा निर्णय घेतल्याचं बोललं गेलं. 2024च्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा आपल्यालाच तिकीट मिळावं अशी गवळींची अपेक्षा होती. तिकीट कापण्याच्या चर्चा झाल्या तेव्हा भावना गवळींनी मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणत थेट इशारा दिला होता. पण अखेरच्या क्षणी भावना गवळींचं तिकीट कापण्यात आलं आणि त्यांच्या जागी हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी मिळाली. यानंतर गवळी यांची नाराजी थेट दिसून आली, कारण राजश्री पाटील यांच्या प्रचारसभेत माझी उमेदवारी कापण्याचं कारण सांगा म्हणून लोक मला विचारतात, पण त्याचं कारण माझ्या नेत्यालाच कळलं नाही तर भावना गवळीला कसं कळणार असं म्हणत त्यांनी शिंदेंबद्दलची नाराजी व्यक्त केली होती. bhavana gawali यांना शिंदे गटातीलच संजय राठोड यांच्यासारख्या नेत्यांचा विरोध असल्याचं बोललं जातं. 2 वेळा लोकसभेसाठी तयारी करण्याचे आदेश देऊन त्यांचं तिकीट कापण्यात आल्यामुळं bhavana gawali दुखावल्याचं बोललं जातं. bhavana gawali यांचा वाशिममध्ये चांगला होल्ड आहे. तसंच त्यांच्या वडिलांमुळं यवतमाळ वाशिममध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे bhavana gawali यांना पुन्हा ठाकरे गटाची ताकद जोडून घेणं फायद्याचं ठरू शकतं.
पण ठाकरे गटाची दारं त्यांच्यासाठी उघडली जाणार का यावर पुढचं गणित अवलंबून असणार आहे. शिंदेंच्या नावेतून उडी मारू शकतात असं चौथं नाव म्हणजे krupal tumane. रामटेकचे 2 टर्म खासदार असलेल्या krupal tumane यांचं यंदा तिकीट कापण्यात आलं. विशेष म्हणजे त्यांच्या जागी काँग्रेसमधून राजू पारवे यांना आयात करून शिंदे गटानं त्यांना उमेदवारी दिली. भाजपच्या दबावामुळेच तुमाने यांचं तिकीट कापण्यात आलं अशी चर्चा मतदारसंघात रंगली. खरं तर krupal tumane यांनी आपल्या राजकीय करिअरची सुरुवात काँग्रेसमधून केली होती, पण काँग्रेसमध्ये त्यांना चांगली संधी मिळाली नाही. पण उद्धव ठाकरेंनी त्यांना पहिल्यांदा 2009 मध्ये रामटेक लोकसभेतून उमेदवारी देत संधी दिली. त्यावेळी त्यांचा पराभव झाला असला तरी ठाकरेंनी 2014 मध्येही त्यांच्यावर विश्वास दाखवला. 2014ला काँग्रेसला धक्का देत krupal tumane रामटेकमधून खासदार झाले. त्यामुळे उद्धव ठाकरेंमुळेच तुमाने खासदार झाल्याचं बोललं जातं. पण ठाकरेंकडे राहिलो तर रामटेकच्या जागेवर जागा वाटपात काँग्रेस क्लेम करेल आणि आपली उमेदवारी धोक्यात येईल हा विचार करून त्यांनी शिंदेंसोबत जायचा निर्णय घेतला असं सांगण्यात आलं. पण शिंदेंसोबत जाऊनही त्यांना तिकीट मिळालं नाही. इथे राजू पारवे यांचा चांगला होल्ड असल्यामुळं त्यांच्या निवडून येण्याच्या शक्यताही जास्त आहेत. त्यामुळे शिंदेंसोबत राहिलो तर आपण राजकारणातून बाहेर फेकले जाऊ अशी तुमाने समर्थकांमध्ये चर्चा असल्याचं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात येत आहे. आता रामटेकमध्ये ठाकरेंकडे नेते नसले तरी कार्यकर्त्यांची मोठी फळी असल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे ठाकरेंकडे गेल्यावर आगामी काळात विधानसभेची संधी मिळू शकते अशी शक्यता आहेच. तुमाने शिंदेंसोबत गेले असले तरी त्यांनी आजवर कधीही मातोश्रीशी थेट वैर घेतलं नाही. तसंच रामटेकमध्ये त्यांचा चांगला जनसंपर्क असल्यामुळं भाजपला आणि शिंदे गटाला शह देण्यासाठी ठाकरेंना तुमाने यांचा फायदा होऊ शकतो. पण बंडावेळी घेतलेली भूमिका बदलून माघारी फिरणं तुमाने यांच्यासाठी किती अवघड आणि किती सोपं ठरणार यावर ते शिंदेंच्या नावेत थांबणार की उतरणार हे ठरणार आहे. पाचवं नाव येतं ते रवींद्र वायकर यांचं. जोगेश्वरी पूर्वचे आमदार असलेल्या वायकर यांना शिंदेंनी यावेळी मुंबई उत्तर पश्चिमची उमेदवारी दिली होती. पण अखेरच्या क्षणी ठाकरेंकडून शिंदे गटात घेत त्यांना तिकीट देण्यात आलं. भूखंड घोटाळ्याप्रकरणी वायकर हे ईडीच्या फेऱ्यात सापडले होते. जेलमध्ये जाणं किंवा पक्ष बदलणं हे दोनच पर्याय आपल्यासमोर होते, म्हणून मी पक्ष बदलण्याचा निर्णय घेतला असं स्वतः वायकर यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं. ठाकरेंचे जवळचे मित्र असणारे वायकर हे फक्त दबावामुळे शिंदे गटात आल्याचं बोललं गेलं. मुंबई उत्तर पश्चिमची उमेदवारी त्यांना देण्यावरून भाजप आणि शिंदे गटातल्याच पदाधिकाऱ्यांचा विरोध होता. त्यामुळे वायकरांना निवडून आणण्यासाठी मित्रपक्षातील लोकांनीच पूर्ण प्रयत्न केले नसल्याचं सांगितलं जातं. कीर्तिकर आपल्या मुलाच्या विरोधात वायकरांचा प्रचार करत असले तरी त्यांची छुपी मदत अमोल कीर्तीकरांनाच होत असल्याचं बोललं जातं. आता वायकर हे जोगेश्वरी पूर्वचे गेले 3 टर्म आमदार, पण यावेळी लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला तर अंतर्गत नाराजीचा वायकरांना विधानसभेलाही फटका बसू शकतो. त्यामुळे ते निकालानंतर परतीचे दोर लावणार का हे निकालावर आणि मित्रपक्षांच्या भूमिकेवर अवलंबून असणार आहे. शिंदेंच्या नावेतून उतरू शकतील असं पुढचं नाव म्हणजे kiran samant.
रत्नागिरी सिंधुदुर्गमधून उमेदवारी मिळवण्यासाठी kiran samant यांनी यावेळी भरपूर प्रयत्न केले. गेल्या वर्षभरापासूनच त्यांनी या मतदारसंघात मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली होती. त्यांचे बंधू उदय सामंत हे राज्य सरकारमध्ये मंत्री आणि शिंदेंच्या जवळचे नेते असल्यामुळं उमेदवारी आपल्यालाच मिळणार अशी kiran samant यांना खात्री होती. पण रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवर भाजपनं आपला क्लेम लावून धरला आणि नारायण राणे यांना उमेदवारी दिली. त्यावेळी kiran samant यांच्या उमेदवारीसाठी एकनाथ शिंदेंनी कोणतीही ठाम भूमिका घेतली नसल्याचं पाहायला मिळालं. तसंच त्यांचे बंधू उदय सामंत यांनी आपण माघार घेत असल्याचं सांगितलं. त्यामुळं kiran samant नाराज झाले. आपल्या ऑफिसवरून त्यांनी उदय सामंत यांचे पोस्टर हटवले. त्यात त्यांनी राणेंसाठी पूर्ण ताकदीनं काम केलं नसल्याचं सांगितलं गेलं. मतदानाच्या दिवशी दिवसभर ते not reachable असल्याचीही चर्चा झाली. आता रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे खासदार झाले तर सामंत यांचा रत्नागिरीतला एकाहाती होल्ड धोक्यात येऊ शकतो. त्यात राणेंचा पराभव झाला तर kiran samant यांच्यावर ब्लेम जाऊन विधानसभेला फटका बसण्याची शक्यताही वाढते. त्यामुळं kiran samant यांच्या पुढे नावेतून उतरण्याचा पर्याय दिसतो. kiran samant यांचं रत्नागिरीतल्या व्यावसायिक लॉबीवर वर्चस्व आहे. उदय सामंत यांना रत्नागिरीतून निवडून आणण्यात पडद्यामागची ताकद kiran samant यांचीच असल्याचं सांगितलं जातं. ठाकरे गटाकडेही रत्नागिरी विधानसभेत तगडं नाव असणारा नेता नाहीये. त्यामुळं लोकसभेच्या निकालावर आणि सामंत यांना मिळालेल्या आश्वासनावर त्यांचा निर्णय ठरणार हे मात्र नक्की. तर हे होते शिंदेंचे 6 नेते जे त्यांच्या नावेतून उतरू शकतात. अर्थात यापैकी काही जणांकडे पुन्हा ठाकरेंकडे जाण्याचा पर्याय आहे, पण मागच्या 2 वर्षात पुलाखालून वाहून गेलेलं पाणी बघता हा पर्याय सगळ्याच नेत्यांकडे नाही हे सुद्धा नक्की. तुम्हाला काय वाटतं, शिंदे गटातले कुठले नेते निकालानंतर वेगळा निर्णय घेऊ शकतात? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.